श्री चक्रधर स्वामी की जय. नवरात्र सध्या चालू आहे. नवरात्रामध्ये सर्वत्र देवी देवतांची उपासना सर्वत्र चाललेली आपल्याला दिसते. ह्या देवतेच्या भक्तिमय वातावरणामध्ये परमेश्वर साधकाला विघ्न, देवतेकडून विघ्न होण्याची शक्यता शास्त्रामध्ये सांगितलेली आहे. आणि म्हणून परमेश्वर भक्तीमध्ये आचरणावर असलेले भिक्षुक वासनिक हे या नवरात्रामध्ये देव देवपूजा, प्रसाद वंदन, स्थानवंदन, नामस्मरण, पारायण, ब्रह्मविद्याशास्त्राचं पारायण, लीळाचरित्र यामध्ये स्वतःला व्यस्त ठेवत असतात. कारण देवतेचं विघ्न होण्याची फार मोठी संभावना या नवरात्रीच्या काळामध्ये असते. देवतेचं विघ्न दोन प्रकारे होत असतं. एक म्हणजे मानसिक विघ्न. परमेश्वराची भक्ती एकनिष्ठ भक्ती सांगितलेली आहे. भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात की सर्व धर्मान परित्यज्य माम एकम शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्ष इष्यामि मा शुच. की हे अर्जुना, सर्व देवी देवतेंच्या भक्तीचा, उपासना मार्गाचा त्याग करून मला अनन्य भावाने शरण ये, एकनिष्ठतेने पतिव्रतेप्रमाणे माझी उपासना कर, अशी भगवान श्रीकृष्ण आज्ञा करतात. ही मानसिक भक्ती, एकनिष्ठ परमेश्वराच्या आज्ञेचं पालन करणं, परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे भक्ती करणं, ही एकनिष्ठ भक्ती, ही पतिव्रता भक्ती. आणि म्हणून परमेश्वर भक्तीमध्ये एकनिष्ठ भक्ती केल्या जाते. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सुद्धा सांगितलेले आहे की कुठल्याही देवी देवतेचा विकल्पाचा संचार होऊ न देता माझी अनन्य भावाने उपासना कर, अशी आज्ञा भक्तांना केलेली आहे. पतिव्रतेचे दृष्टांत श्री चक्रधर प्रभूंनी सांगितलेले आहे. त्याप्रमाणे एकनिष्ठ भक्ती करणारा हा परमेश्वराचा भिक्षुक वासनिक ह्या नवरात्रामध्ये ह्या देवता भक्तीचं वातावरण, ह्या वातावरणामध्ये तो या भक्तीपासून ढळण्याचा संभव असतो. देवतेची सर्वत्र उपार्जना चाललेली आहे. हे हजारोच्या संख्येनं लोक व्रत धारण करत आहेत, घटस्थापना करत आहेत, मोठमोठे सोहळे आणि मोठमोठे हे पूजा उपार्जना पाहून परमेश्वर भक्ताच्या मनामध्ये असा विचार येण्याचा संभव असतो की खरोखरच या देवीची देवतेची किती मोठ्या स्वरूपामध्ये उपासना चाललेली आहे. मग ती परमेश्वर नसेल कशावरून? हजारो लोक त्या भक्तीमध्ये रममान झालेले आहेत, त्या भक्तीची मोठ्या ऐश्वर्याने मिरवणुका काढत आहेत, भजन गात आहेत, व्रत धरत आहेत, उपवास करत आहेत, स्तुती करत आहेत. मग ही देवता परमेश्वर नसेल कशावरून? आणि ती असावी म्हणूनच एवढे लोक जात असतील, असा मनामध्ये एक विकल्पाचा संचार होऊ शकतो आणि त्या देवतेकडं कदाचित याचं मन आकर्षित होण्याचा संभव असतो आणि तो परमेश्वराच्या एकनिष्ठ भक्तीवरून ढळण्याचा संभव असतो. ईश्वर भक्तीमध्ये जे जरठ आहेत ते ज्ञानाच्या बळाने ढळत नाहीत, परंतु जे कोमल आहेत असे कोमल असणारे भिक्षुक, वासनिक, नामधारक हे देवतेचं हे सर्व स्तोम आणि ह्या देवतेचं हे सर्व उपार्जना पाहून, त्या देवतेचं सर्व वैभव पाहून आणि तिकडे यांच्या मनाचा कल होण्याचा संभव असतो आणि ते ईश्वराच्या एकनिष्ठ भक्तीवरून डगमगण्याचा संभव असतो आणि हा विकल्प संचार होण्याची शक्यता असते. आणि सर्वात मोठा विकल्पाचा हा संचार हा साधकाचा सर्वनाश करतो, म्हणजे तो परमेश्वर भक्तीपासून ढळतो आणि हे साधकासाठी विघ्नच आहे.
परमेश्वराच्या भक्ताच्या हृदयामध्ये अन्य देवतेचं आकर्षण निर्माण होणं हा एक प्रकारे त्याच्या अधपतन साधनेमध्ये झालेला त्याचा सर्वनाश आणि म्हणून त्याच्यासाठी हे विघ्न असतं. हे मानसिक विघ्न होय. तीर्थ देवता पुरुष ये तिन्ही अपलविती असं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सांगून सावध केलेलं आहे की तुम्ही तीर्थ क्षेत्र देवता पुरुष म्हणजे अन्य देवतेचे साधक यांच्या संपर्कात गेले तर ते तुम्हाला आपलवतात, म्हणजे स्वतःकडे खेचून घेतात, स्वतःकडे आकर्षित करतील आणि मग तुम्ही आमच्या भक्तीपासून देवता भक्तीकडे जाण्याचा संभव आहे. म्हणून या तीर्थ देवता पुरुष यांच्यापासून तुम्ही बाजूला राहून आणि तुम्ही आमची भक्ती करा, असं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची आज्ञा आहे. आणि म्हणून मनामध्ये विकल्पाचा संचार होणं हे फार मोठं संकष्ट आहे आणि असं हे संकष्ट या नवरात्रीमध्ये घडण्याचा संभव असतो. म्हणून हे एक प्रकारचं विघ्नच आहे. साधकाने जी ईश्वर भक्ती जोपासलेली आहे, ईश्वर भक्ती त्याच्या हृदयामध्ये जतन केलेली आहे आणि ही ईश्वर भक्ती जर विकल्पाचा संचार झाला तर तो ईश्वर भक्तीपासून पतित होतो आणि हे त्याच्यासाठी एक फार मोठं संकट आहे. हे अशा नवरात्रासारख्या ह्या देवता भक्तीच्या काळामध्ये हे संकट येण्याचा संभव असतो. हे मानसिक संकट होय. जर त्याच्याकडून ईश्वर भक्तीपासून तो दूर गेला, परमेश्वराच्या एकनिष्ठ भक्तीपासून तो दूर गेला, त्याचं पातिव्रत्य भक्ती नष्ट झाली तर मग त्याच्याकडे राहिलं काय? म्हणून या नवरात्रीच्या काळामध्ये आणि अशा प्रकारचं संकष्ट साधकावरती येण्याचा संभव असतो. आणि म्हणून नवरात्रामध्ये आपल्या मनामध्ये इतर कुठल्याही देवी देवतेचं बाह्यस्तोम बघून मनामध्ये विकल्पाचा संचार होऊ नये म्हणून या नवरात्रासारख्या सोहळ्यामध्ये, नवरात्रासारख्या काळामध्ये नामस्मरण करत राहावं, सतत परमेश्वराच्या लीळाचिंतन करत राहावं, स्थानाच्या जवळ सान्निध्यात राहून प्रसाद वंदन करावे, स्थान वंदन करावं आणि जेवढं जास्तीत जास्त हे करता येईल तेवढं करावं, जेणेकरून आपल्या मनामध्ये परमेश्वर भक्तीचा हा प्रकाश कायम राहील आणि देवतांचा विकल्पाचा संचार आपल्या मनामध्ये होणार नाही. म्हणून नामस्मरण या नवरात्रामध्ये करण्याची प्रथा आपल्यामध्ये सुरू आहे. आता हे झालं मानसिक संकट. आणि दुसरं देवता संकट करते ते शारीरिक संकट.
ह्या देवी देवता ह्या राजस तामस सात्विक असतात, त्रिगुणात्मक असतात. आपण देवता पुराण जर देवता पुराणामध्ये वर्णन आलेलं आहे की देवता कोपिष्ट असतात, क्रुद्ध असतात, त्या कधी कधी भयंकर उपद्रव करतात. आणि मग ह्या परमेश्वर भक्ताकडून कधी काळी जर समजा त्या देवतेबद्दल काही आगळीक झाली, चुकी झाली, तर ती देवता कोपते आणि मग त्या परमेश्वर भक्ताला ती संकष्ट सुद्धा आणू शकते. आणि ते विघ्न म्हणजे काय आहे? महापूर, कधी वज्रपात, अपघात, मृत्यू, आकस्मिक मृत्यू किंवा त्या चूक करणाऱ्या ईश्वर भक्ताला ती संकटामध्ये पण आणू शकते. हे सर्व शारीरिक विघ्न सुद्धा देवता ईश्वर भक्ताला करण्याची संभावना असते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी दायंबाला हे सांगितलेलं होतं की आपला रस्ता सोडून तुम्ही इकडे तिकडे जाऊ नका, आमचं नामस्मरण सतत करत राहा, आम्ही दिलेला हा प्रसादाचा हार, फुलांचा हार गळ्यामध्ये ठेवा आणि याच्यामुळे तुमचं संरक्षण होईल आणि आपलं रस्ता सोडून इकडे तिकडे जाऊ नका. आणि दायंबा एका ठिकाणी मध्यरात्री चालत असताना विंझुगा येथे पोहोचले आणि ते महालक्ष्मीच्या देवळाकडे वळले. त्या देवळाकडे चालले आणि त्यांनी विचार केला की इथं थोडा काळ आपण थांबावं आणि मग त्याच्यानंतर पुढे जावं. पण त्या मंदिरामधून घे दे घाली असा आवाज येत होता, असा ध्वनी येत होता. तो ध्वनी भयंकर ध्वनी होता, संकष्ट सूचक ध्वनी होता. म्हणून तात्काळ त्यांना आठवले की परमेश्वराने आपल्याला रस्ता सोडून जायला नाही सांगितलं आणि आपण सरळ देवतेच्या मंदिराकडे चाललेलो आहे. लक्षात आलं ते ताबडतोब परत फिरले आणि रस्त्याला लागले. पण तेवढ्यामध्ये त्या मंदिरातून देवता शेळीचं रूप घेऊन त्यांच्या बागे लागली आणि ती त्यांच्या खुरावरती, पायावरती खुरं टाकू लागली. परंतु ते मागं न पाहता पुढेच चालत राहिले. परमेश्वर श्री चक्रधर प्रभूंचं नामस्मरण करत राहिले. मग ती देवता काही अंतरापर्यंत आली, तिचं हद्द संपली आणि मग ती परत निघून आली आणि दायंबा आपल्या स्वस्थळाकडे निघून गेले. ही लीळा आहे लीळा चरित्रामध्ये. म्हणजे देवता विघ्न करत असतात आणि त्या राजस आहेत, तामस आहेत. जिथे राजस तामस वातावरण आहे तिथे साधकांनी राहू नये अशी सुद्धा श्री चक्रधर प्रभूंची भक्तांना आज्ञा केलेली आहे. जालन्याची लीळा आहे हिवरळी. जालन्याला पूर्वी हिवरळी असं म्हणत असत. हिवरळीची लीळा आहे. खांडे महानवमीचा दिवस होता. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू बाईसांना म्हणाले, बाई नगराच्या बाहेर जायचे, तयारी करा. <coughs> बाईसांनी विचारलं, का बाबा? सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सांगतात की बाई, आज खांडे महानवमी आहे. आज घरोघरी देवता साधक देवीला बळी देतात, प्राण्यांचा बळी देतात. सर्वत्र वातावरण आसुरी आणि तमोगुणी बनलेलं असतं. देवता त्या प्राण्यांचा बळी स्वीकारतात आणि साधक त्या देवतेला प्राण्यांचा बळी देतात. अशा वातावरणामध्ये आपण राहू नये. हिंसावर्ती तीयस्थानी महात्म्यनी असो नाही. चला आपण आता नगरांच्या बाहेर. मग बाईसांनी तयारी केली आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू हिवरळीच्या नगराच्या बाहेर जिथे नागाविहीर आहे आणि तिथे आले सूर्योदयाच्या वेळेस. मग तिथं नागाविहिरीच्या एका रवणीवरती बाईसांनी आसन अंथरलं. देव आसनावरती स्थानापन्न झाले आणि इकडे बाईसा पाणी तापवत होत्या आणि तेवढ्यामध्ये जलदेवता त्या विहिरीतून निघाल्या आणि त्या गावामध्ये जाण्यासाठी देवाला आज्ञा विचारू लागल्या, जी जी आम्ही नगरांत जाणार आहोत. देवाने आज्ञा दिली आणि त्या जलदेवता नगरात गेल्या आणि दिवसभर त्यांनी नगरामध्ये खांडे महानवमीच्या दिवशी आणि त्यांच्या साधकांनी दिलेलं बळी त्यांनी स्वीकारला, असं वर्णन आहे. आणि म्हणून या देवता स्वैर संचार करत असतात. त्यावेळेस परमेश्वराचं नामस्मरण करून परमेश्वर भक्तांनी आपलं स्वतःच येणाऱ्या विघ्नापासून संकष्ट होणार नाही यासाठी परमेश्वराचं स्मरण करावं, असं नवरात्रामध्ये नामस्मरण करण्याच्या पाठीमागं मुख्य कारण आहे. आणि म्हणून या नवरात्रामध्ये पूर्ण 10 दिवस, 9 दिवस दसऱ्यापर्यंत अहोरात्र स्मरण करावं आणि या देवतेपासून होणाऱ्या विघ्नापासून आपलं रक्षण होतं, कारण नाम हेच आपलं रक्षण करणार आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.